नमस्कार मित्रांनो, कारंजा शिवार कट्टा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण आलो आहोत कारंजा येथील ऋषी तलाव. वन विभागाने ऋषी तलावाजवळ आता जलतारा प्रकल्प सुरू केला आहे. त्याचे उद्घाटन व्हायचे आहे, काम पूर्णत्वास आलेले आहे. आता कारंजातील लोकांना बोटीचा अनुभव इथे मिळू शकतो. आता आतमध्ये जाऊन आपण पूर्ण पाहू की यांनी काय केलं आहे, कसे आहे. हे त्याचं गेट आहे. फार सुंदर असं गेट केलेलं आहे. बाहेरच्या प्रत्येक भिंतीवर त्यांनी असे पक्ष्यांचे वेगवेगळे चित्राकृती, हे नौकानयनची चित्राकृती आहे. असं पूर्ण भिंतीवर त्यांनी इथे केलेलं आहे. शुद्ध पेयजल. डाव्या साईडला हे तिकीट बुकिंग काउंटर आहे. त्यानंतर हे लेडीजसाठी संडास बाथरूम व पायी जाणाऱ्यांसाठी व्यवस्थित मार्ग देखील त्यांनी दिलेला आहे. आतून भिंतीवर देखील त्यांनी वेगवेगळे चित्रकारिता केलेली आहे. विविध पक्ष्यांचे चित्र आतमध्ये देखील काढलेले आहेत. आणि अशा या मेघडंबरी, ज्याला विसावा आपण म्हणतो, मराठीत मेघडंबरी म्हणतात, अशा 3 ते 4 मेघडंबरी पण त्यांनी इथे केलेले आहे. फ्लड लाईटची व्यवस्था आहे आणि पूर्ण हे कॅमेऱ्याच्या निगराणीमध्ये आहे. CCTV camera सर्वीकडे व्यवस्थित बसवलेला आहे. ही त्यांची बाहेरची भिंत आहे. हे असं आतमध्ये एक गेट केलेलं आहे, ज्यावर पक्षी बसलेले आहेत व या नौका देखील इथे तयार आहेत. याचं उद्घाटन 27 तारखेला होणार आहे.
बाजूला पहा, हे दृश्य पहा, खूपच निसर्गरम्य असे हे स्थळ आता कारंजास एक पूर्णत्वास आलेले आहे. आणि इथे बसण्यासाठी लॉन देखील केलेले आहे. आणि सुरुवातीला आपण जो ऋषींचा पुतळा पाहिला होता, हा पुतळा देखील तिथे डाव्या हाताला आहे. कदाचित हे करंज ऋषी असतील की ज्याच्या नावाने आपलं कारंजा ओळखलं जातं. हे पाहता तुम्ही पूर्ण पाहू शकता. नमस्कार, धन्यवाद. मला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा व एकदा येथे जरूर भेट द्या.